नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या वतीने संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथी मोठे उत्साहात साजरा करण्यात आली. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप बोबडे हे लाभले होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून विलास कुरळकर, दीपक बोबडे लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुलदीप जुनघरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रस्ताविक मिलिंद पोटे यांनी केले. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम बोलताना सचिन गायगोले यांनी संत सावतामाळी यांच्या संपूर्ण जीवनचरित्रावर माहिती देऊन त्यांच्या कार्याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमामध्ये कुलदीप जुनघरे, सुनील गायगोले यांनी संत सावतामाळी यांच्या जीवनचरित्राबद्दल माहिती देऊन त्यांचे चरित्र आपण आपल्या जीवनावर कसे उतरविले पाहिजे याबद्दल माहिती दिली. त्यानंतर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले नरेश बोबडे यांनी संत सावतामाळी यांच्याबद्दल तसेच नवी आशा नवी दिशा या ग्रुपच्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्रशंसा करून ग्रुपच्या कार्यासाठी काहीही मदत लागल्यास आम्ही करू व सर्व लोकांनी या ग्रुपला मदत करावी असे आवाहन केले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक विलास कुरळकर यांनी श्री संत सावतामाळी यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थितीत वैभव तिखे, मनोज बोबडे, सौरभ तिखे, स्वप्नील बोबडे, राजू ठाकरे, रवी वासनकर, प्रवीण लोखंडे, अनिकेत आखरे, रमेश आखरे, पांडुरंग तिखे, संतोष निमकर, संतोष गहुकार, अनुप गहुकार, मयूर तिखे, गौरव बोबडे, प्रणव बोबडे, रितेश कुबडे यांच्यासह ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.